नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बोर्डवरती आधारित महाराष्ट्राचा भूगोल या विषयाचे संभाव्य सराव प्रश्न तसेच त्याचं विश्लेषण पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक स्टडी ग्रुपवरती, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या प्रत्येक मित्रासोबत नक्कीच शेअर करा. सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या रोजी झाली? तर याचं उत्तर आहे 1 मे 1960. 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले, म्हणून 1 मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. महाराष्ट्र दिन या दिवशी महाराष्ट्र राज्याच्या स्वतंत्र निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे या दिवशी आपण स्मरण करतो. 1 मे रोजी महाराष्ट्र दिन तर साजरा केला जातोच, त्याचबरोबर आणखीन एक स्पेशल दिवस साजरा केला जातो, तो कोणता? तर 1 मे रोजी आपण जागतिक कामगार दिन सुद्धा साजरा करतो. जागतिक कामगार दिन हा दिन जगभरातील कामगार चळवळींच्या गौरवासाठी साजरा केला जातो. जागतिक कामगार दिन साजरा करण्याची सुरुवात ही 1 मे 1886 रोजीपासून झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र राज्याच्या वायव्येस कोणते राज्य आहे? तर याचं उत्तर आहे गुजरात राज्य. महाराष्ट्र राज्याच्या वायव्येस गुजरात राज्य आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेस मध्य प्रदेश आहे, पूर्वेस छत्तीसगड आहे, तर दक्षिणेस गोवा, कर्नाटक आणि तेलंगणा ही राज्य आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? याचं उत्तर आहे 6. महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. ते कोणते विभाग आहेत? तर कोकण, मग पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नंतर अमरावती व सहावा नागपूर. ठीक आहे, कोकण 1, दुसरा पुणे, तिसरा नाशिक, चौथा संभाजीनगर, पाचवा अमरावती आणि सहावा नागपूर. छत्रपती संभाजीनगर हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वर्धा वैनगंगा नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार कोणत्या दिशेकडे आहे?
तर याचं उत्तर आहे उत्तर दक्षिण. वर्धा वैनगंगा नद्यांनी व्यापलेला क्षेत्राचा उतार हा उत्तर दक्षिण दिशेकडे आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्राला लाभलेल्या एकूण भूमीपैकी किती टक्के क्षेत्राचा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो? तर याचं उत्तर आहे 56.6%. महाराष्ट्राला लाभलेल्या एकूण भूमीपैकी 56.6% क्षेत्राचा उपयोग हे पिके घेण्यासाठी केला जातो आणि यालाच आपण काय म्हणतो तर लागवडीखालील क्षेत्र. लागवडीखालील क्षेत्र. महाराष्ट्राचे लागवडीखालील एकूण क्षेत्र किती आहे तर 56.6%. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ येथील एकूण 70% क्षेत्र हे लागवडीखालील आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक विहिरी आहेत? याचं उत्तर आहे अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विहिरी आहेत. तर कोकणामध्ये अत्यल्प क्षेत्र हे विहीर जलसिंचनाखाली आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्रातील एकूण जलसिंचनापैकी विहीर जलसिंचनाचा वाटा किती टक्के आहे? तर याचं उत्तर आहे 55%. विहीर जलसिंचनाद्वारे किती टक्के जलसिंचन केले जाते तर 55% जलसिंचन हे विहीर जलसिंचनाद्वारे केले जाते. त्यानंतर कालवा जलसिंचन, कालवा जलसिंचनाद्वारे 22.5% जलसिंचन केले जाते. त्यानंतर तलाव जलसिंचन, तलाव जलसिंचनाने 14.5% जलसिंचन केले जाते. त्यानंतर आहे उपसा सिंचन, उपसा सिंचनाने अत्यंत कमी फक्त 8% एवढेच जलसिंचन केले जाते. तर सर्वाधिक प्रमाण कोणत्या जलसिंचन साधनाचं आहे तर ते आहे विहीर जलसिंचन, एकूण 55%. ठीक आहे, समजले इथपर्यंत. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. बेसॉल्ट खडकाचा अपक्षय होऊन कोणत्या मृदेची निर्मिती होते? तर याचं उत्तर आहे काळी मृदा. बेसॉल्ट खडकाचा अपक्षय होऊन काळ्या मृदेची निर्मिती होते. काळ्या मृदेला आणखीन एक दुसऱ्या नावाने ओळखलं जातं, तर ते कोणतं नाव आहे तर ते आहे रेगूर मृदा. काळ्या मृदेला रेगूर मृदा म्हणून देखील ओळखले जाते. काळ्या मृदेमध्ये चुनखडी, पोटॅश, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या घटक द्रव्यांचे प्रमाण जास्त असते आणि ही काळी मृदा ही अत्यंत कशी असते तर अत्यंत सुपीक आहे.
अत्यंत सुपीक मृदा आहे काळी मृदा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, मृदेतील कोणत्या घटक द्रव्यामुळे मृदेला काळा रंग प्राप्त होतो? ठीक आहे, प्रश्न समजला. त्यानंतर याचं उत्तर पहा. याचं उत्तर आहे टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट. मृदेमध्ये असलेल्या टिटॅनिफेरस मॅग्नेटाइट या द्रव्यामुळे त्या मृदेला काळा रंग प्राप्त होतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रात काळ्या मृदेमध्ये कोणती पिके घेतली जातात? याचं उत्तर आहे ऊस, कापूस, गहू, ज्वारी आणि कडधान्य. महाराष्ट्रामध्ये काळ्या मृदेत ऊस, कापूस, गहू, ज्वारी आणि कडधान्य ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. महाराष्ट्रामध्ये काळी मृदा ही प्रामुख्याने अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, हिंगोली, धाराशिव, अहमदनगर, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये आढळते. ठीक आहे, त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. कोणत्या प्रदेशात जांभी मृदा आढळते? तर याचं उत्तर आहे 2000 mm पेक्षा जास्त पर्जन्य असलेल्या क्षेत्रात. ठीक आहे, ज्या क्षेत्रात 2000 mm पेक्षा जास्त पर्जन्यमान पडते त्या क्षेत्रामध्ये जांभी प्रकारची मृदा आढळते. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये जांभी मृदा आढळते. महाराष्ट्रामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंतर कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये जांभी मृदा आढळते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जांभ्या मृदेमध्ये कोणते प्रमुख पीक घेतले जाते? तर याचं उत्तर आहे तांदूळ. जांभ्या मृदेमध्ये तांदूळ हे प्रमुख पीक घेतले जाते. तसेच डोंगर उतारावरती जांभ्या मृदेमध्ये फलोत्पादन सुद्धा केले जाते. फलोत्पादन. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, नदी खोऱ्याच्या सखल भागात विशेषतः पूर मैदानात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर याचं उत्तर आहे गाळाची मृदा. पूर मैदानात किंवा नदी खोऱ्याच्या सखल भागात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर याचं उत्तर असणार आहे गाळाची मृदा. गाळाची मृदा ही अत्यंत सुपीक प्रकारची असते, अत्यंत सुपीक असते. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात.
ग्रॅनाइट आणि नीस या खडकांवर अपक्षय होऊन कोणती मृदा तयार झालेली आहे? तर याचे उत्तर आहे तांबडी मृदा. ग्रॅनाइट आणि नीस या खडकांवर अपक्षय होऊन तांबडी मृदा तयार झालेली आहे. तांबड्या मृदेमध्ये प्रामुख्याने बाजरी, भुईमूग, त्यानंतर बटाटे आणि भात ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. मृदेतील कोणत्या घटकामुळे तिला तांबडा रंग प्राप्त होतो? तर याचे उत्तर आहे लोह. मृदेमध्ये असलेल्या लोहाच्या प्रमाणामुळे तिला तांबडा रंग प्राप्त होतो. तांबडी मृदा ही कधी कधी पिवळी, तपकिरी किंवा राखाडी रंगाची सुद्धा असू शकते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात प्रामुख्याने तांबडी मृदा आढळते? तर याचं उत्तर आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तांबडी मृदा ही प्रामुख्याने आढळते. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. 500 mm पेक्षा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात कोणत्या प्रकारची वने आढळतात? तर याचं उत्तर आहे उष्ण प्रदेशीय काटेरी वने. 500 mm पेक्षा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात उष्ण प्रदेशीय काटेरी वने आढळतात. उष्ण प्रदेशीय काटेरी वने हे वनस्पतींना पोषक हवामान नसल्याने या वनस्पतींची पुरेशी वाढ झालेली नसते, तसेच या वनस्पती खुरट्या व काटेरी असतात. मग या ठिकाणी उष्ण प्रदेशीय काटेरी वनांमध्ये आढळणाऱ्या कोणकोणत्या वनस्पतींची आपल्याला उदाहरणे देता येतील? मग या ठिकाणी आहे निवडुंग. निवडुंग हा काय आहे? उष्ण प्रदेशीय काटेरी वनातील एक वनस्पती आहे. निवडुंग झालं, मग बोर, निंब, बाभूळ, ठीक आहे, यासारखे वनस्पती जे आहेत हे उष्ण प्रदेशीय काटेरी वने या प्रकारात मोडतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वनात कोणकोणत्या वनस्पती आढळतात? याचं उत्तर आहे किंजल, साग, हिरडा, बेहडा. उष्ण प्रदेशीय निमसदाहरी वनांमध्ये किंजल, साग, हिरडा आणि बेहडा या प्रकारच्या वनस्पती आढळतात. उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने जी आहेत ते प्रामुख्याने 2000 mm पेक्षा जास्त पर्जन्य असलेल्या क्षेत्रात किंवा प्रदेशात आढळतात. 2000 mm पेक्षा जास्त पर्जन्यमान असलेल्या क्षेत्रामध्ये ही वने आढळतात.
मग कोणकोणत्या क्षेत्रामध्ये ही वने आढळत असतील महाराष्ट्रात? तर सिंधुदुर्ग झालं, रत्नागिरी, ठाणे, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे यासारख्या जिल्ह्यांमध्ये ही उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने आढळतात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. चंदन हा वृक्ष कोणत्या प्रकारच्या वनांमध्ये आढळतो? चंदन हा वृक्ष कोणत्या प्रकारच्या वनांमध्ये आढळतो? तर याचं उत्तर आहे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने. चंदन हा वृक्ष उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने या वनांमध्ये आढळतो. 1000 ते 2000 mm पर्जन्यमान असणाऱ्या क्षेत्रामध्ये ही उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने आढळतात. मग महाराष्ट्रामध्ये कोणत्या क्षेत्रात उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने आढळत असतील? तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, पुणे, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने आढळतात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खारफुटीच्या वनांमध्ये कोणत्या जातीची वनस्पती आढळतात? तर याचं उत्तर आहे कांदळ व तीवर. कांदळ व तीवर हे खारफुटीच्या वनांमध्ये आढळणारे वनस्पती आहेत. महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगतच्या भागामध्ये भरती व आहोटीच्या पाण्याच्या पातळीच्या दरम्यान तसेच खाड्यांच्या मुखाशी दलदलयुक्त भूमीवरती ही खारफुटीची वने आढळतात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे गवा. दाजीपूर अभयारण्य हे गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे कोल्हापूर जिल्ह्यात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. कोणत्या खनिजाला उद्योगांचा कणा असे म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे लोह खनिज. लोह खनिजाला उद्योगांचा कणा असे म्हटले जाते, कारण लोह खनिज हा अत्यंत महत्त्वाचा खनिज आहे. इमारत बांधणी असेल, यंत्रे असतील, फर्निचर असेल, वाहतुकीची साधने असतील, इलेक्ट्रिकल्स असेल, या सर्वांमध्ये लोह खनिजाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. लोह खनिजाचे प्रमुख प्रकार कोणते? तर याचं उत्तर आहे हेमेटाइट, मॅग्नेटाइट, लिमोनाइट व सिडोराइट. हेमेटाइट, मॅग्नेटाइट, लिमोनाइट व सिडेराइट अशा पद्धतीने लोह खनिजाचे एकूण 4 प्रमुख प्रकार आहेत. ठीक आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोह खनिजाचे साठे आहेत? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये लोह खनिजाचे साठे आहेत. ठीक आहे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग. कोणत्या प्रदेशात बॉक्साईटचे साठे प्रामुख्याने आढळतात? तर याचं उत्तर आहे जांभ्या खडकाच्या प्रदेशात. जांभ्या खडकाच्या प्रदेशात बॉक्साईटचे साठे हे प्रामुख्याने आढळतात. बॉक्साईट पासून कोणता मेटल मिळवला जातो किंवा कोणता धातू मिळवला जातो? तर ते आहे ॲल्युमिनियम. बॉक्साईट पासून ॲल्युमिनियम तयार केले जाते आणि हा ॲल्युमिनियम जो आहे तो रसायन उद्योग असेल, तेल शुद्धीकरण उद्योग असेल, सिमेंट असेल, लोह पोलाद उद्योग असेल, या सर्वांमध्ये या ॲल्युमिनियमचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे उत्पादन होते? तर याचं उत्तर आहे कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रायगड. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये बॉक्साईटचे उत्पादन होते. सह्याद्रीमधील बॉक्साईटचे जे साठे आहेत ते उच्च दर्जाचे आहेत असे कन्सिडर केलं जातं. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, मॅग्नीजचे प्रमुख उत्पादन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? मॅग्नीजचे प्रमुख उत्पादन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? याचं उत्तर आहे भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग जिल्हा. भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मॅग्नीजचे प्रमुख उत्पादन घेतले जाते. मॅग्नीज व लोह हे एकत्र असतात आणि यालाच काय म्हटलं जातं? तर याला म्हणतात फेरोमॅग्नेज. फेरोमॅग्नेज. मॅग्नीज व लोह हे एकत्र असतात. मॅग्नीज व लोह हे एकत्र असतात आणि यालाच काय म्हटलं जातं? तर फेरोमॅग्नेज. या मॅग्नीजचे 95% जे उत्पादन आहे ते लोह पोलाद उत्पादनामध्ये वापरले जाते. साधारणपणे 1 टन पोलाद निर्मितीसाठी 10 किलोग्रॅम मॅग्नीजची आवश्यकता असते. ठीक आहे, 1 टन पोलाद निर्मितीसाठी 10 किलो मॅग्नीजची आवश्यकता असते.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बोर्डवरती आधारित महाराष्ट्राची एकदम बेसिक माहिती देणारे परंतु परीक्षेच्या दृष्टीने तेवढेच महत्त्वाचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. असेच स्टेट बोर्डवरती आधारित भरपूर क्वेश्चन्स आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या प्रत्येक मित्रासोबत तसेच आपल्या प्रत्येक स्टडी ग्रुपवरती किंवा कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करत आहात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच सर्वात शेवटी तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.